मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर झिरवळांनी आंदोलन केलेलं आहे. आमदार किरण लहामटे, काशीराम पवारांचं आंदोलन हे मंत्रालयात पाहायला मिळतंय. हिरामन खोसकर, राजेश पाटील, हेमंत सावरांचंही आंदोलन मंत्रालयातील जाळीवर पाहायला मिळालं. बातमी पाहतोय आपण मंत्रालयातून. मुंबईतील मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर आदिवासी समाजाच्या आमदारांनी उड्या मारत आंदोलन केलेलं आहे. खरं तर उड्या मारण्यापूर्वी, हे आंदोलन करण्यापूर्वी अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी आमदारांची भेट झाली होती. खरं तर पेसा भरतीचा विषय असेल किंवा मग धनगर समाज एकीकडे आक्रमक झालेला आहे, आम्हाला आदिवासी म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षण दिलं जावं यासाठी आणि ते आरक्षण दिलं जाऊ नये असं या आदिवासी आमदारांचं, आदिवासी नेत्यांचं म्हणणं आहे. आदिवासी समाजावर तो अन्याय असेल असं म्हणणं आहे. आणि या सगळ्या मागण्यांसंदर्भात खरं तर मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारत थे थेट आता आमदारांनीच आंदोलन केलेलं आहे. आदिवासी समाजाच्या आमदारांचं हे आंदोलन आपण पाहतोय. हे दृश्य आपण पाहतोय मंत्रालयातील, मंत्रालयाची ही संरक्षक जाळी आणि या संरक्षक जाळीवर उड्या मारत आदिवासी समाजातील आमदारांनी आंदोलन केलेलं आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, आदिवासी समाजाच्या आमदारांचं आंदोलन. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय मंत्रालय परिसरातून. आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे आदिवासी समाजातील आमदार हे आक्रमक झालेले आहेत. संरक्षण जाळीवर झिरवळांनी स्वतः उडी मारलेली आहे, त्यांच्यासोबत आदिवासी समाजातील आणखी आमदारांनी उडी मारली आणि अशा प्रकारे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय आंदोलनावेळची. narhari jhirwal यांनी मंत्रालयातील जाळीवर उडी मारलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आमदारांनी मंत्रालयात हे आंदोलन केलेलं आहे. हे विशेष कारण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी म्हणून हे सगळे आमदार गेलेले होते. मुख्यमंत्र्यांशी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर हे आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे या भेटीमध्ये, या चर्चेमध्ये नेमकं असं काय घडलं, मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आणि त्यानंतर आंदोलन झालंय. खरं तर मुख्यमंत्र्यांशी चर्चा व्हावी, मुख्यमंत्र्यांशी भेट व्हावी यासाठीचे आंदोलन आपण स्वाभाविकपणे सामान्यतः पाहत असतो. मात्र त्या भेटीनंतर आंदोलन झालेलं आहे, तेही स्वतः आमदारांनी आंदोलन केलंय मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारून. त्यामुळे या आंदोलनाला महत्त्व प्राप्त झालंय. बरं, मागण्या नेमक्या काय आहेत? तर मग पेसा भरतीचा मुद्दा आहे. या व्यतिरिक्त धनगर समाजाला आदिवासीतून अर्थात एस टी प्रवर्गातून, शेड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी एकीकडे धनगर समाज आक्रमक झालाय, मात्र तसं केलं जाऊ नये, सरकारने तसा निर्णय घेऊ नये. तसं केल्यास तो धनगर समाजात, आदिवासी समाजावर अन्याय असेल, आदिवासी समाजाचं त्यामुळे नुकसान होईल अशी भावना मनात ठेवून खरं तर या सर्व मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर हे आंदोलन करण्यात आलंय. हे दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे ज्यावेळी आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाच्या वेळचे दृश्य, जाळीवर हे आदिवासी समाजातील आमदारांनी उड्या मारल्यानंतरचे हे दृश्य पाहतोय, तर दुसरीकडे त्याआधी जेव्हा मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी आमदारांची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली विविध विषयांवर, ती दृश्य सुद्धा आपण पाहतोय. हे दोन्ही दृश्य आता आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय. मोठी बातमी आपण पाहतोय आत्ताच्या क्षणाची. मंत्रालयामध्ये आदिवासी समाजाच्या आमदारांनी थेट संरक्षक जाळीवर उड्या मारत आंदोलन केलेलं आहे.
खरं तर मागच्या काही दिवसांपासून आदिवासी समाजातील आमदार हे काहीसे आक्रमक झालेले आहेत. काहीसे narhari jhirwal यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी सुद्धा आंदोलन केलेलं आपण पाहिलं, मात्र आता थेट मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उडी मारत त्यांनी आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन करण्यापेक्षा जर मुख्यमंत्र्याला भेटून त्यांच्याकडे आपलं जी काही मागणी असेल ती सविस्तरपणे जर मांडली असती आणि मग त्याच्यानंतर लोकशाहीने दिलेला अधिकार जो आंदोलनाचा आहे, मग कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यानंतर जर केलं असतं तर मला वाटतं हे बरं झालं असतं. उपाध्यक्ष पदावर आजही विराजमान असलेल्या झिरवाळांनी असं कृत्य करणं मला वाटतं ते शोभनीय नाहीये. कार्यकर्त्यांनी जर केलं असेल तर ते एक वेगळा भाग असू शकतो, पण पदाधिकाऱ्यांनी असं करणं हे योग्य नाहीये. त्यांच्या मागण्याचा निश्चित सरकार विचार करताय. अहो, वेळ येते नाही असं नसतं. तुम्ही मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी उद्या काही एखादं कृत्य केलं तर यापूर्वी मी काय केलंय त्यांच्यासाठी, एखादं आंदोलन करायच्या पूर्वी मी काय केलं हे लोकांना सांगावं लागेल ना. तुम्हाला आज मुख्यमंत्री अवेलेबल आहेत, पक्षाचे नेते, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आपण भेटून ते सगळं घराणं आपलं मांडू शकतो, त्यातून मार्ग निघू शकतो. मार्ग निघत नाही अशातला भाग नाही, किंवा सरकार हे सर्वांच्या पाठीशी नाही अशातला भाग नाही. अनेक आंदोलन आता आरक्षणासंदर्भामध्ये चालू आहे. प्रत्येक शिष्टमंडळाशी मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे चर्चा करतात. मग असं चर्चा जेव्हा करतात, सरकार जेव्हा सकारात्मक पाऊल उचलतंय त्यावेळेला असं करणं हे मला वाटतं गैर आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पृथ्वीराजजी, खरं तर मंत्रालयामध्ये narhari jhirwal जे उपाध्यक्ष आहेत त्यांनी स्वतः मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर उडी मारलेली आहे. त्यापूर्वी त्यांची मुख्यमंत्र्यांशी भेट सुद्धा झाली आहे, चर्चा सुद्धा झाली आहे. काय इतकं आक्रमक व्हावं लागतंय आदिवासी समाजातील आमदारांना, लोकनेते आहेत ते?
काय झालंय की सरकारकडून कुठलंही आशादायक आश्वासन मिळत नाही, निर्णय होत नाही आणि आदिवासीच्या समस्यांना नेहमीच मागे रेटलं जातं.
हम्म बर
त्यामुळे आदि आदिवासी समाजामध्ये प्रचंड मोठा आक्रोश आहे.
हम्म
आज तो आक्रोश त्या आमदार महोदयांनी व्यक्त केलेला आहे. दुर्दैवी घटना आहे, परंतु मला वाटतं की मुख्यमंत्र्यांशी आणि मंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी हे पाऊल टाकलेलं आहे.
हम्म
म्हणजे त्या चर्चा ही निष्फळ झालेली आहे हे स्पष्ट आहे. आणि प्रत्येक घटकाला जर असं टोकाचं पाऊल टाकायला लागलं तर सरकारचं लक्ष कुठं आहे, सरकार कुठल्या घटकाकडे लक्ष देते, काय करते, आणि त्यामुळं हा चिंतेचा विषय आहे.
हम्म
फार महाराष्ट्राच्या दृष्टीने लाजीरवाणी गोष्ट आहे.
बरं, तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात, माजी मुख्यमंत्री आहात, तुमची या सगळ्या प्रकरणासंदर्भातली तुमची वैयक्तिक आणि काँग्रेस पक्षाची नेमकी भूमिका काय आहे? आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत, पेसा भरतीचा मुद्दा असेल किंवा मग धनगर समाज आदिवासीमधून एस टी मधून आरक्षण मागतोय, त्याला विरोध केला जातो, या संदर्भातली तुमची आणि पक्षाची भूमिका काय?
काय आहे की बा प्रश्न अनेक आहेत, पण त्या लोकांना त्यांना विश्वासात घेऊन ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे.
हम्म
लगेच सगळे प्रश्न प्रत्येक आज एका दिवसात सुटतील असं नाहीये.
बर
पेसा विभागाचे प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न आहेत, भीतीचं वातावरण झालंय.
हम्म
देवेंद्र फडणवीसांनी एकदम तडकाफडकी धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून घोषणा केली, ती कुठून येणार आहेत, काय करणार आहेत, त्याच्याबद्दल स्पष्टता नाहीये.
हम्म
म्हणून आदिवासी आमदारामध्ये एक आक्रोश आहे. तो आक्रोशाचं त्यांनी प्रदर्शन अशा प्रकारे केलेलं आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने हे चांगलं नाहीये.
बरं, पृथ्वीराजजी, एक मुद्दा आणखी असा आहे की मागच्या काही दिवसांपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. अगदी दोन दिवसापूर्वीची बातमी अशी होती की मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी हे सगळे आमदार जवळपास चार तास वेटिंगवर होते, त्यानंतर सुद्धा भेट झाली नव्हती, आज भेट झाली आहे. ॲक्सेसिबिलिटीचा मुद्दा सुद्धा इथे महत्त्वाचा आहे असं वाटतं, कारण महाविकास आघाडीच्या काळात सातत्याने ही टीका केली जात होती की नेते हे ॲक्सेसिबल नाही आहेत, मुख्यमंत्री ॲक्सेसिबल नाही आहेत. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे असं तुम्ही म्हणाल?
आता मुख्यमंत्री कोणाला भेटतायत आणि कोणाला भेटत नाही तर कोणाला वेटिंगवर ठेवतायत हा त्यांचा प्रश्न आहे.
हम्म हम्म बर
आदिवासी समाज हा महाराष्ट्रातला एक मोठा समाज आहे, तो एकसंघपणे काही मागण्या मागतोय, त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे.
बर हम्म
आदिवासी विकास मंत्र्यांना काही करता आलेलं नाही म्हणून ते मुख्यमंत्र्यांची वेळ मागत होते, मुख्यमंत्र्यांना वेळ मिळत नव्हता.
हम्म
आज काहीतरी वेळ मिळाला पण त्यांचं समाधान झालं नाही म्हणून त्यांनी पाऊल उचललेलं आहे.
हम्म पण अशा प्रकारे म्हणजे जे स्वतः आमदार आहेत, जे लोकांमधून निवडून आले, त्यांनी स्वतः मंत्रालयामध्ये जाऊन मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर उडी मारणं आणि अशा प्रकारे आंदोलन करणं हे तुम्हाला कितपत पटतंय?
हे पहा, हे आंदोलन होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं योग्य नाही, परंतु जेव्हा तुम्ही नाकापर्यंत पाणी येतं आणि सरकार अगदी बहिऱ्याची भूमिका घेतं, काही कानावर काही घ्यायलाच तयार नाही, काही समस्यांची चर्चा करायला तयार नाही, तेव्हा मग काही एक्स्ट्रीम स्टेप घ्यावी लागतात.
हम्म बर
असं घेणं बरोबर नाही, घ्यायला नको होतं, परंतु हे घडलेलं आहे.
बर
किती आक्रोश आहे समाजामध्ये हे स्पष्ट होते.
बरं, धन्यवाद पृथ्वीराजजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली यासाठी. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले होते. त्यांनी खरं तर अनेक मुद्दे जे आहेत ते या विषयाला अनुसरून मांडलेले आहेत. बातमी आपण पाहतोय, मंत्रालयातील संरक्षक जाळीवर आदिवासी समाजाच्या आमदारांनी आंदोलन केलंय. थेट संरक्षक जाळीवर उड्या मारत त्यांनी आंदोलन केलेलं आहे. मुख्यमंत्री यांच्याशी भेट झाली, काहीशी चर्चा झाली आणि त्यानंतर हे आंदोलन करण्यात आलंय. तर ही दृश्य सुद्धा आपण पाहतोय, ज्यावेळी या आमदारांनी आंदोलन केलं, संरक्षक जाळीवर उड्या मारल्याचे ही दृश्य.
ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे ज्यावेळी आंदोलन करण्यात आलं त्यावेळची ही दृश्य या संरक्षक जाळीवर आपल्याला आदिवासी समाजातील आमदार पाहायला मिळत आहेत. लोकांमधून निवडून आलेले आमदार खरं तर मंत्रालय जिथून राज्याचा कारभार चालतो त्या मंत्रालयात जाऊन अशा प्रकारे संरक्षक जाळीवर उड्या मारतात आणि अशा प्रकारे आंदोलन करतात, त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. तर दुसरी दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय, ज्यावेळी मुख्यमंत्र्यांशी त्यांची भेट झाली, मुख्यमंत्र्यांशी काहीशी चर्चा झाली आणि त्याच्या अगदी काही मिनिटांनंतर हे आंदोलन करण्यात आलं. अशा प्रकारचे दोन दृश्य आता आपण pudhari newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. narhari jhirwal यांनी मंत्रालयातील जाळीवर उडी मारली, त्यांच्यासोबत अन्यही आदिवासी आमदार हे उपस्थित होते, त्यांनी सुद्धा उडी मारत आंदोलन केलं. हिरामण खोसकर असतील, राजेश पाटील असतील, हेमंत सावरा असतील, या आमदारांनी सुद्धा या संरक्षक जाळीवर उडी मारत आंदोलन केलंय.
मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेलाही आमची पहिली बैठक झाली होती एकोणतीस ऑगस्टला, तेव्हा सांगितलं होतं पंधरा सप्टेंबर पर्यंत हा प्रश्न निकाली लावू. आमच्या पोरांचं नाशिकचं उपोषण सोडलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्हाला आमची परत.
आपल्यासोबत जे पी गावित जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, खरं तर हा सगळा प्रकार आपण पाहतोय, इतकी एक्स्ट्रीम स्टेप किंवा इतकं मोठं पाऊल उचलावं असं आमदारांना का वाटलं असावं की थेट मंत्रालय जिथून राज्याचा कारभार चालतो तिथल्या संरक्षक जाळीवर उडी मारून आंदोलन करण्याची वेळ ही आमदारांवर का यावी?
नाही, आता आता आपण पण पाहिलं, सबंध महाराष्ट्राने पाहिलं की पेसा कायद्याच्या प्रमाणे जे पेसाच्या जागा निघाल्या होत्या, पेसाच्या सतरा संवर्गाच्या भरत्या होत्या, त्या भरत्यांमध्ये मुलांना बोलवलं गेलं, इंटरव्ह्यू झाला, त्यांचे सिलेक्शन झालं, त्यांना ऑर्डरी तयार झाल्या आणि काही लोकांच्या तर हातात पण दिल्या.
हम्म हम्म बर
त्याच्यानंतर कोणीतरी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि स्टे ऑर्डर वगैरे आपल्या त्या आपला रीट दाखल केला, स्टे ऑर्डर वगैरे नाही, पण ह्या सरकारने त्याचा आधार घेऊन आदिवासींच्या हातात दिलेल्या ऑर्डर सुद्धा जमा करून घेतल्या.
हम्म
आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही मागच्या एक ऑगस्ट पासून तर एकोणतीस ऑगस्ट पर्यंत नाशिकच्या आदिवासी भवनला आंदोलन केलं.
बर बर
त्याच्यामध्ये jhirwal साहेब पण होते आणि ह्या सगळ्यांनी प्रयत्न केले आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं एकोणतीसला, तिथं चर्चा झाली. पंधरा दिवसाच्या आत आम्ही सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहून आम्ही ऑर्डर देतो अशा प्रकारचं कबूल पण केलं.
हां बर
परंतु आज सप्टेंबरची चार तारीख उजाडली, आपले ऑक्टोबरची चार तारीख उजाडली, सरकारने कुठ्या कुठल्याही प्रकारची हालचाल केली नाही. आणि त्यामुळं jhirwal साहेबांना अनेक वेळेस ह्या मुलांनी बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, सगळ्यांची भेट घेतली, त्यांच्या समोर त्यांनी कबूल पण केलं मुख्यमंत्र्यांनी की आम्ही हे तुमचं काम करतो म्हणून.
बर गावित साहेब, एक फक्त तुम्हाला माहिती अशी देतो की अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची आणि या सगळ्या आमदारांची भेट सुद्धा झाली होती, चर्चा सुद्धा झाली होती आणि त्यानंतर हे आंदोलन करण्यात आलंय. म्हणजे त्या भेटीमध्ये, चर्चेमध्ये काहीच हाताशी लागलं नाही, ती चर्चा निष्फळ ठरली असं म्हणायचं?
नाही, त्या चर्चेमध्ये काय चर्चा झाली आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणती आश्वासनं दिली किंवा को-, त्याची भूमिका कोणती होती याच्याबद्दल मला काही माहिती नाही. मी तर इकडे कळवण तालुक्यामध्ये आहे, तर मला वाटतंय की तिथं अशाच प्रकारची निष्फळ चर्चा झाल्या.
बरं बरं गावित साहेब, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.